हज यात्रेसाठी जाणाऱ्या हज यात्रेकरूंसाठी मनपाच्या वतीने लसीकरण मोहीम शिबिराचे आयुक्त अमिताभ दगडे पाटील यांचे हस्ते उद्घाटन याबाबत वृत्तशी की इस्लाम धर्मात सांगण्यात आलेल्या पाच कर्तव्यांमध्ये हज यात्रेचा समावेश असून कलमा रोजा नमाज जकात याबरोने हज यात्रेचा उल्लेख आहे दरवर्षी जून महिन्यात हज यात्रेकरू हज यात्रेला जाण्यासाठी रवाना होत असतात दरवर्षी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हज यात्रेकरूंना हज यात्रेसाठी जाण्यापूर्वी आरोग्य हितासाठी मेनिझायटिस प्रतिबंधक लस व सिझनल इन्फ्लुएन्झा लस तसेच पोलिओ ही देण्यात दे येत असतो तर दरवर्षी केंद्र शासनाकडून प्राप्त यादीनुसार धुळे जिल्ह्यामधून हज कमिटी मार्फत जाणारी एकूण पाचशे तीस हज यात्रे करू यासाठी रवाना होणार असून एकूण पाचशे पंचेचाळीस डोस लस साठा धुळे मनपाकडे प्राप्त झाला असून आज दिनांक पंधरा व सोळा मे या दोन दिवसीय लसीकरण मोहीम राबविण्यात येत असून त्याचं उद्घाटन मनपायुक्त आयुक्त अमिताभ दगडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले सदर हे लसीकरण जुनी मनपा कुटुंब कल्याण केंद्र जुनी महानगरपालिका इमारत सुरु असुन। या ठिकाणी सुरू असून याचा लाभ सर्व हज यात्रेकरूंनी घ्यावा असे आव्हान यामार्फत करण्यात आले तर सदर ही वेळ सकाळी आठ ते एक दरम्यान लसीकरण उपलब्ध असून याचं उद्घाटन आज करण्यात आलं तर यासाठी आपले सोबत येताना आधार कार्ड पासपोर्ट नंबर हेल्थ चेकअप कोविड लसीकरणचा दोन्ही डोस पूर्ण झाल्याबाबतचा पुरावा सध्या सुरू असलेल्या औषधांची माहिती सोबत घेऊन येण्याचे आव्हान देखील या ठिकाणी करण्यात आले आहे तर हज यात्रेसाठी जाणाऱ्या या हज यात्रेकरूंना या शिबिरासाठी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केले आहे तस त्याचबरोबर अतिरिक्त आयुक्त श्रीमती करुणा डहाडे उपायुक्त श्रीमती शोभा बाविस्कर वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर एम आर शेख आर सी एच ऑफिसर डॉक्टर संपदा कुलकर्णी यांनी केले आहे तर यावेळी अध्यक्ष हाजी अखलाद उपाध्यक्ष हाजी जलील फराद सचिव हाजी अब्दुल कयाम हज ट्रेनर हाजी मोहम्मद सर हादील हुजाज कम्युनिटी धुळेचे लालाबाई भैया मजहर शेख जावेद सर अख्तर मास्टर असिस्टंट ट्रेनर मुदासीर सर अजहर जलील मेहमूद आझाद आदी सर्व पदाधिकारी यांनी या हज यात्रेकरूंच्या या उपक्रमासाठी अथक परिश्रम घेतले धुळे महानगरपालिकेच्या कुटुंब कल्याण केंद्र इथे आज आम्ही हज यात्रेकरूंसाठी लसीकरण आयोजित केलेलं आहे केंद्र शासनाने जे महाराष्ट्र सरकारकडे ज्या हज लिस्ट पाठवली आहे त्या हे हज पिलग्रिम्स प्रत्येक जिल्ह्याला सेंटर त्यांचं ठरलेलं आहे त्याप्रमाणे हे हज यात्रेकरू ना वॅक्सिनेशन देणं कंपल्सरी केलेलं आहे तर आपल्या धुळे जिल्ह्यात पाचशे बारा लाभार्थी आहेत आणि आज दिनांक पंधरा आणि दिनांक सोळा तारखेला या दोन दिवसात आम्ही या सर्व हज यात्रेकरुंच लसीकरण पूर्ण करणार आहोत टोटल पाचशे बारा पैकी त्याच्यातले दोनशे सत्तर या महिला हज यात्रे करू आहेत आणि दोनशे या पुरुष हज यात्रे करू आहे याच्यात या हाल यात्रेकरूंचं आम्ही सर्वप्रथम वैद्यकीय तपासणी करून ज्यांना डायबेटीज बी पी आहे त्यांचं मेन्शन करून त्या लोकांना प्रामुख्याने आम्ही तीन वॅक्सिन जे शासनाने आम्हाला दिलेले आहे ते देत आहोत त्याच्यात इन्फ्लुएन्झा वॅक्सिन तसंच ओरल पोलिओ वॅक्सिन आणि न्यूमोपॉकल वॅक् वॅक्सिन म्हणजे मिनेन्जायटीस हे वैक्सीन घेतल्याशिवाय यांना हज यात्रेकरूंना हजच्या ठिकाणी परमिशन मिळत नाही त्याच्यामुळे त्यांचं हे लसीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे यात्रेकरूंचं लसीकरण होत आहे तेव्हा या हज ना हज यात्रेसाठी धुळे महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम आरोग्याधिकारी डॉक्टर एम आर शेख आणि आमच्या मी डॉक्टर संपदा कुलकर्णी आर सी एच ऑफिसर आणि आज इथे लसीकरण करणारे सर्व आमचे आरोग्य कर्मचारी स्टाफ नर्स आणि आमचे फार्मसिस्ट यांच्याकडनं या सर्व हजयात्रेकरूंना हार्दिक शुभेच्छा त्यांची यात्रा शुभ